पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील gujarat मध्ये आपला मतदानाचा हक्क बजावतायत. त्यासाठी पंतप्रधान मोदी निघालेले आहेत आणि रस्त्याच्या दुतर्फा भली मोठी गर्दी फक्त मोदींना पाहण्यासाठी आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी, कारण आज gujarat च्या सर्वच्या सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान प्रक्रिया पार पडते आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज आपला मतदानाचा हक्क बजावतायत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील पंतप्रधान मोदींना भेटलेत आणि त्यांनी त्यांच्या गळ्यात मफलर घालून त्यांचं स्वागत केलं आणि आता पंतप्रधान आपला मतदानाचा हक्क बजावतील gujarat मध्ये. ढोल ताशांचा गजर तिथे केला जातोय आणि आपल्या सुरक्षा व्यवस्थेसह पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आपल्या मतदान केंद्रापर्यंत पोहोचलेत. या दोन्ही दिग्गजांचं मतदान हे gujarat मध्ये आहे आणि gujarat मध्ये लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात आज सर्वच्या सर्व मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडते. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील.
फिलहाल इन तस्वीरों में आप देख सकते हैं जो लोग वहां मौजूद हैं वो उनका अभिवादन स्वीकार करते हुए नजर आ रहे हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जो कि मतदान करने के लिए पहुंचे हैं मतदान केंद्र पर।
gujarat मधली हे थेट दृश्य, रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या संख्येनं जनता जमा झाली आहे मोदींना पाहण्यासाठी आणि भेटण्यासाठी आणि मोदी देखील त्यांना हात दाखवून अभिवादन करतायत रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या या जनतेला.
लोगों में काफ़ी उत्साह उनकी झलक पाने के लिए और हाथ हिलाकर उन सभी का अभिवादन स्वीकार करते हुए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जो कि लगातार आगे बढ़ रहे हैं मतदान केंद्र की तरफ, मतदान करने के लिए पहुंच चुके हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ahmedabad में।
आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सोबत अमित शहा हे आता मतदान केंद्राकडे निघालेले आहेत.
ये सीधी तस्वीरें आप देख पा रहे हैं।
रस्त्याच्या दुतर्फा भली मोठी गर्दी झाली आहे.
सुरक्षा व्यवस्था जो है वो काफ़ी दुरुस्त की गई है और प्रधानमंत्री को देखने के लिए भी जो लोग हैं वो यहाँ पहुँचे हैं और प्रधानमंत्री अपनी जिम्मेदारी निभाते हुए लगातार लोगों से अपील करते आए हैं कि अपने जो वो मतदान ज़रूर करें और उसी श्रेणी में अगर देखा जाए तो अपना मतदान करने के लिए लगातार आगे बढ़ते हुए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी।
या दोन्ही नेत्यांना भेटण्यासाठी, पाहण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तितकाच आहे आणि आता थोड्याच वेळात मतदान केंद्रावरती ते पोहोचतील आणि आपला मतदानाचा हक्क बजावतील. gujarat मधनं ही थेट दृश्य.
आज लोकसभा चुनाव के तीसरे चरण के लिए 93 सीटों पर मतदान की जो प्रक्रिया है वो शुरू हो चुकी है और उसी प्रक्रिया में अपना अहम योगदान देते हुए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, साथ में गृह मंत्री अमित शाह भी मौजूद हैं उनके।
संपूर्ण देशभरात 93 लोकसभा मतदारसंघात आज 7 मे रोजी तिसऱ्या टप्प्यातलं मतदान होत आहे.
धीरे धीरे मतदान केंद्र की तरफ आगे बढ़ते हुए
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील आहेत आणि हे दोघेही आज gujarat मध्ये मतदान करणार आहेत.
ahmedabad की ये तस्वीरें हैं जहां से मतदाता हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और वहां मतदान केंद्र की तरफ अब आगे बढ़ रहे हैं, मतदान करने के लिए पहुंचे हैं यहां पर। और इससे पहले हमने देखा था एक्स पर एक संदेश भी उन्होंने साझा किया था, अपील की थी कि जो भी मतदाता हैं तीसरे चरण के वो अपना वोट ज़रूर डालें, मतदान ज़रूर करें और जो कहा वो करके दिखाया।
फिलहाल इन तस्वीरों में आप देख सकते हैं एक अलग ही उत्साह ahmedabad में फिलहाल यहाँ नजर आ रहा है, जहाँ प्रधानमंत्री पहुंचे हैं मतदान करने के लिए। जो आवाज़ें हैं वो आप सुन सकते हैं सीधे तौर पर।
ahmedabad मधली ही दृश्य आपण पाहतोय, जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला लोकसभेसाठीचा मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील आहेत. मोदींचं स्वागत अमित शहा यांनी केलं आणि संपूर्ण या दिग्गजांसह आणि आपल्या सुरक्षेसह मोदी आपल्या मतदान केंद्राच्या दिशेनं चालतायत.
gujarat की अगर बात की जाए,
पायी चालत ते निघालेले आहेत रस्त्यावरून ahmedabadच्या आपल्या मतदान केंद्रापर्यंत.
सूरत को छोड़कर सभी 25 सीटों पर आज मतदान यहाँ हो रहा है
रस्त्याच्या दुतर्फा इतकी मोठ्या प्रमाणात जनता गोळा झाली आहे मोदींना पाहण्यासाठी आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी.
और क्योंकि प्रधानमंत्री भी ahmedabad से मतदाता हैं तो मतदान करने पहुंचे हैं और उससे पहले
आणि आता
यहाँ लोगों से मिलते हुए
रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या लोकांना भेटण्यासाठी मोदी त्यांच्या जवळ गेलेत आणि एका व्यक्तीला ते सही सुद्धा देताना दिसतायत.
जो लोग यहाँ पहुंचे हैं उनको देखने के लिए ना सिर्फ उनका अभिवादन स्वीकार कर रहे हैं, बल्कि इन तस्वीरों में हम देख पा रहे हैं प्रधानमंत्री तस्वीर पर उन्होंने अपना ऑटोग्राफ भी दिया।
मोदींना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होण्यासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. पंतप्रधान मोदींचं एक स्केच एका त्यांच्या
आम जनता के बीच काफ़ी लोकप्रिय और विश्व के सबसे लोकप्रिय नेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जो मतदान करने के लिए पहुंचे हैं।
फॉलोअरनं त्यांना दाखवलं आणि त्यावरती मोदींनी सही केल्याचं देखील दिसतंय. आणि आता पुन्हा एकदा ते आपल्या मतदान केंद्राच्या दिशेनं रवाना झालेत.
फिलहाल मतदान केंद्र की तरफ लगातार आगे बढ़ते हुए
मात्र जे जे कोणी जमलेले आहेत, रस्त्याच्या दुतर्फा बॅरिकेटिंग आहे, मात्र तिथेही भली मोठी गर्दी झाली आहे. ज्या रस्त्यावरून पंतप्रधान मोदी जात आहेत आपल्या मतदान केंद्राच्या दिशेनं, तिथे हे सगळी जनता मोठ्या प्रमाणात जमलेली आहे.
और यहाँ भी आप देख सकते हैं उनको देखने के लिए काफ़ी भीड़ जो है वो नज़र आ रही है सड़कों के दोनों तरफ।
अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरती.
लेकिन इस मतदान केंद्र पर क्योंकि प्रधानमंत्री पहुंच चुके हैं तो सुरक्षा व्यवस्था काफ़ी चाक चौबंद की गई है।
प्रशांत, लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात gujaratमध्ये सुद्धा मतदान होते आणि जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा मतदान करतायत त्याची ही थेट दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. काय माहिती?
करेंगे।
बरोबर आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे ahmedabadमध्ये मतदान करणार आहे. त्यासाठी ते नवीन केंद्र म्हणजे नवीन शाळा म्हणून विद्यालय आहे, त्या विद्यालयाच्या भागात आता प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. महत्वाचं म्हणजे गांधीनगरचे लोकसभेचे उमेदवार जे आहेत ते अमित शहा आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जे आहेत ते वाराणसीचे उमेदवार आहेत. पण त्यांचं मतदान जे आहे ते gujaratमध्ये या ahmedabad केंद्रावरती असतं. विधानसभेच्या वेळेस देखील त्यांनी इथेच मतदान केलं होतं. याच जी विद्यालय आहे या विद्यालयापासून तिसरी जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं घर आहे. त्यांचे मोठे बंधू जे आहेत तिथे राहतात, त्याच घरी त्यांच्या आई देखील राहत होत्या आणि त्याच याच्या परिसरामध्ये आता ते मतदान करण्याकरता पोहोचले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या केंद्रावर दाखल होण्याच्या पूर्वी त्यांनी जर बघितलं आपण तर ते जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेच्या एका बाजूला ते तिथे उतरले, आपल्या सर्व शासकीय ताफ्यातून उतरले आणि त्यानंतर ते पायदळच या केंद्रावर दाखल झालेले आहे. आणि महत्वाचं म्हणजे त्यांना भेटण्यासाठी गुजरातची जनता, जनता देखील आतुर होती. आणि आपलं जर बघितलं आता तर सोमाभाई देखील तिथे दाखल झालेले आहे आणि ते तीनही जे नेते आहेत, किंवा असं म्हणता येईल की अमित शहा असो किंवा सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, हे मतदान केंद्राच्या आतमध्ये पोहोचले आहे आणि आता थोड्याच वेळात ते मतदान देखील करणार आहे.
अगदी बरोबर प्रशांत, आणि आपण ही थेट दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदान केंद्राच्या आतमध्ये पोहोचलेले आहेत आणि आपलं ओळखपत्र दाखवत असताना ते दिसतायत. त्यानंतर मतदान केंद्रामधल्या प्रत्येक कर्मचाऱ्यांना देखील त्यांची ते विचारपूस करतायत, त्यांच्याशी संवाद साधतायत आणि जो प्रोटोकॉल तिथे गेल्यावर फॉलो करावा लागतो तो देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी फॉलो करताना दिसतायत. मतदान केंद्रावरील निवडणूक कर्मचाऱ्यांशी सुद्धा ते संवाद साधतायत. आपलं ओळखपत्र पंतप्रधानांनी दाखवलेलं दिसतंय. मतदान कार्ड इथल्या कर्मचाऱ्यांना मोदी दाखवतायत आणि त्यानंतर ते आपला मतदानाचा हक्क बजावतील लोकसभा निवडणुकीसाठी. देशात तिसऱ्या टप्प्यातलं आज 7 मे रोजी मतदान होत आहे. गुजरातच्या ahmedabadमध्ये सुद्धा आजच तिसऱ्या टप्प्यात सर्वच्या सर्व मतदारसंघात मतदान होत आहे आणि आता मतदान करण्याच्या आधी जी काही प्रक्रिया असते ती पूर्ण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या डाव्या हाताच्या बोटावरती शाई लावून घेतली आणि आता ते EVM वरती बटन दाबून आपलं मतदान करतील. गुजरातच्या ahmedabad इथल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानाच्या जवळपास असलेल्या एका मतदान केंद्रावरती स्वतः पंतप्रधान मतदान करत असतानाची ही थेट दृश्य आणि मोदींनी मतदान केलंय. गुजरातच्या ahmedabad इथे पंतप्रधान मोदींचं मतदान आहे आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावल्याची ही थेट दृश्य आपण गुजरातच्या ahmedabadमधून बघतोय. आणि याच मतदान केंद्रावरच्या निवडणूक कर्मचाऱ्यांचा निरोप घेतलाय मोदींनी, त्यांची विचारपूस केली आहे आणि आता या मतदान केंद्रातून बाहेर पडताना पंतप्रधान मोदी दिसतायत. त्यांनी एका विशिष्ट अंतरावरती आपल्या गाड्यांचा ताफा सोडला आणि तिथून चालत ते मतदान केंद्रापर्यंत आले. याच परिसरामध्ये मोदींचं घर देखील आहे जिथे त्यांचे भाऊ राहतात. त्यांच्या मातोश्री सुद्धा याच ठिकाणी वास्तव्यास होत्या ahmedabadमध्ये आणि तिथेच आपल्या घराच्या जवळपास असलेल्या एका मतदान केंद्रावरती एका शाळेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सोबत सगळी सुरक्षा व्यवस्था आहे. हे मतदान केंद्र सुद्धा आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आलंय.
आणि आता याच मतदान केंद्रातून बाहेर पडतायत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सोबत अमित शहा देखील आहेत. अमित शहा हे gujarat मधल्या गांधीनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. पुन्हा जाऊया थेट आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे देखील आपल्या सोबत आहेत. प्रशांत, पंतप्रधान मोदींनी आपला लोकसभेसाठीचा मतदानाचा हक्क बजावलाय नुकताच.
बरोबर आहे. निशान शिक्षण विद्यालय ही जी शाळा मतदान केंद्र आहे, या मतदान केंद्रावर जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सोबतच त्यांनी देशाला देखील आवाहन केलेलं आहे की प्रत्येकाने मतदानाचा जो अधिकार मिळालेला आहे, लोकशाहीच्या उत्सवात सहभागी झाल्यानंतर ज्या पद्धतीनं आपल्याला हक्क मिळतो त्या हक्क बजावण्यामध्ये सर्वांनी पुढाकार घ्यावा अशा प्रकारचं आवाहन देखील केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यापूर्वी जेव्हा दाखल झाले होते त्यावेळेस त्यांनी काही अंतरावरती आपला ताफा जसा सोडला त्यांनी सोडला होता, तो त्यांचा सुरक्षेचा ताफा आहे तो सोडला होता. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मतदान केंद्रावरील सर्व कर्मचाऱ्यांसोबत देखील संवाद साधला, त्यांची विचारपूस केली. ज्या पद्धतीची जर बघितलं तर त्यांच्यासोबत त्या भागातले लोकसभा ahmedabadचे उमेदवार देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जिन्होंने मतदान किया, उसके बाद बाहर आकर आप देख सकते हैं जो लोग यहाँ पहुँचे हैं उनको देखने के लिए उनका ऑटोग्राफ यहाँ लेते हुए नजर आ रहे हैं।
पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला मतदानाचा हक्क बजावून बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा
और हमेशा जनता के बीच काफी हम कह सकते हैं पसंद नजर आते हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी।
जनतेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, त्यांना पंतप्रधान स्वतः जाऊन भेटतायत.
फिलहाल मतदान उन्होंने किया, उसके बाद जब बाहर आए
त्यांनी मोदींसाठी जी काही त्यांची स्केच काढलेली आहेत किंवा अन्य काही त्यांना सही देतायत स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी.
संकेत भी दिया कि कैसे जो मतदान है वो ज़रूरी है। और उस वहाँ पर जो तमाम लोग मौजूद हैं, आप देख सकते हैं इन तस्वीरों में भी कैसे उनके पास पहुँचे और साथ ही साथ
आणि मोदींचे चाहते सध्या रस्त्याच्या दुतर्फा जमलेले आहेत आणि मोदी देखील स्वतः आपण मतदान केल्याची निशाणी हातावरची शाई ही प्रत्येकाला दाखवतायत आणि मी मतदान केलंय, तुम्ही देखील जास्तीत जास्त बाहेर पडून मतदान करा, हेच त्यामागचा सांगण्याचा उद्देश दिसतोय.
जो मतदान किया है उसके बाद निशान को दिखाते हुए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और लोगों का अभिवादन स्वीकार करते हुए जो लोग यहाँ पहुंचे हैं
आणि ही सगळी दृश्य आपण गुजरातमधल्या ahmedabad मधली बघत होतो, जिथे पंतप्रधान मोदींनी मतदान केलंय.
प्रधानमंत्री की एक झलक पाने के लिए काफ़ी संख्या में यहाँ लोग जो हैं वो मौजूद हैं।
आणि संपूर्ण देशातले आणि राज्यातले अपडेट आपण असेच घेत राहणार आहोत. आणि आता पुढची सूत्र माझे सहकारी प्राजक्ताकडे.
फिलहाल मतदान केंद्र से आगे की ओर अब बढ़ते हुए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी।
धन्यवाद श्वेता. आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. भगवं जॅकेट परिधान करत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पोहोचले.
सीधी तस्वीरें आप देख पा रहे हैं ahmedabad से, जहां पे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने मतदान किया
मोठ्या प्रमाणात तिथे मोदींचं जल्लोषात स्वागत देखील करण्यात आलं.
और साथ ही जो लोग यहाँ देखने के लिए पहुंचे थे उनसे मुलाकात करते हुए भी नजर आए, ऑटोग्राफ लेते हुए नजर आए।
आपण एक प्रकारे पाहतोय तर सामान्य नागरिक मोदींना पाहण्यासाठी तिथे जमलेले आहेत. मोदींनी आपला आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे. संपूर्ण देशात तिसऱ्या टप्प्यातलं हे मतदान आज पार पडतंय आणि गुजरातमधली ahmedabad मधली ही दृश्य.
तो मतदान प्रक्रिया है वो तीसरे चरण के लिए हम कह सकते हैं कि शुरू है और उस।